ईव्हीएमच्या विरोधात Bharat Bandh करण्याचा विचार करावा लागेल असा इशारा संजय राऊत यांनी दिलाय. तीस टक्के ईव्हीएम सेट केले जात असल्याचा आरोप करत सॅम पित्रोदा यांनीही ईव्हीएम बाबत शंका व्यक्त केल्याचं राऊत म्हणाले. ईव्हीएम संदर्भात जन आंदोलन सुरू झाल्याचंही ते म्हणाले. बांगलादेशमध्ये बहिष्कार घातला तसा देशात ईव्हीएमवर बहिष्कार घालावा लागेल असं ते म्हणाले. तर दिल्लीच्या बैठकीमध्ये ईव्हीएम विरोधात ठराव पारित झाल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. तीस टक्के ईव्हीएम हे सेट केले जातात असं राऊतांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता खासदार राऊतांनी एक नवं युद्ध जाहीर केलंय. ईव्हीएम विरोधात बहिष्कार घालावा लागेल असं त्यांनी म्हटलंय. तीस टक्के ईव्हीएम हे सेट केले जात असल्याचा आरोप केलाय. ईव्हीएमच्या विरोधात Bharat Bandh करण्याचा विचार करावा लागेल असं खासदार संजय राऊत यांनी इशारा दिलाय.
सगळ्यांची मान्यता असेल, मी उद्धवजीशी या विषयावर बोलणार आहे की ईव्हीएमच्या विरोधामध्ये एक दिवस Bharat Bandh करावा लागला तरी ते करायला हरकत नाही, कारण लोकांच्या मनामध्ये कमालीचा संताप आहे. जिथे जिथे आम्ही जातो तिथे तिथे लोक सगळे विचारतात ईव्हीएमचा काय करणार, ईव्हीएमचा काय करणार.